श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे आपण नेहमी कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतो, तर त्या सेवा करत असताना आपल्याला संकल्प करावा लागतो. तर आजचा विषय असा आहे की बऱ्याच मैत्रिणींचे प्रश्न होते किंवा बऱ्याच जणी विचारतात, संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, संकल्प कसा करावायचा असतो, त्याबद्दल मी हा छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर संकल्प म्हणजे काय, तर मैत्रिणींनो, आपण कुठली पण सेवा, मग आता तुम्ही एक मांडी तारक मंत्र असो किंवा गुरुचरित्राचं पारायण असो किंवा 11 गुरुवारचं व्रत असतो किंवा संकष्ट चतुर्थी असो, म्हणजे कुठलेही किंवा वैभवलक्ष्मीचं व्रत असो, कुठलंही जेव्हा आपण व्रत करतो तर ते व्रत करण्यापूर्वी आपण संकल्प करत असतो. किंवा आपल्याला 11 दिवसाचं, 21 दिवसाचं अशा प्रकारची जर सेवा करावायची असेल तर अशा वेळेस आपण देवाला एक संकल्प सोडतो. आता संकल्प करणं आणि संकल्प सोडणं यात कुठलाच काहीच फरक नाही, म्हणजे तिळा एवढा सुद्धा फरक नाहीये. संकल्प करणं आणि संकल्प सोडणं हे एकच आहे. तर आपण कुठली पण म्हणजे फक्त आपण काही व्रत करायचं असेल किंवा इच्छा प्राप्तीसाठी जर आपण कुठल्या सेवा करत असाल किंवा कुठलीही पूजा विधी किंवा व्रत करताना त्यामागं आपला काही हेतू आहे आणि तो हेतू पूर्ण व्हावा यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. परंतु माझ्या मताने तर संकल्प हा दररोजच्या पूजेमध्ये सुद्धा आपला संकल्प असला पाहिजे. पूजा करण्यापूर्वी आपण संकल्प करून घ्यायला हवा की मी आता पूजा करणार आहे. काही विधिवत पूजन करतो तर त्या पूजनाचा सुद्धा संकल्प असायला हवा, कारण आपण संकल्पाशिवाय जी पूजा करतो तर ती पूजा इंद्रदेवाला प्राप्त होत असते, त्याचं फळ आपल्याला पूर्ण भेटत नाही. जर मग आपल्या सेवेचं फळ, आपल्या व्रताचं फळ आपल्याला पूर्ण हवं असेल तर दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा काही आपण देवाची सेवा करतो तर त्यासाठी संकल्प सोडायला हवा. किंवा तुम्ही हेतू परस्पर काही दिवसांचं व्रत करत असाल तर त्यासाठी सुद्धा आवर्जून संकल्प सोडायला हवा. तर संकल्प म्हणजे काय, तर एक निष्ठा ठेवून आपण एक व्रत करणं किंवा एक पूजाविधी करणं किंवा आपलं जे आराध्य दैवत आहे, मग आता तुम्ही कुठलंही व्रत करा, महालक्ष्मीचं करा, गणपतीचं करा, स्वामी महाराजांचं करा किंवा गुरुचरित्र पारायण करा किंवा कुठल्याही प्रकारचं जेव्हा तुम्ही पूजाविधी करतो तर त्या पूजाविधीमध्ये संकल्प हा आवर्जून करायला हवा की जेणेकरून आपण जे व्रत केलेलं आहे त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी आपल्याला एक निश्चय करणं किंवा आपण निष्ठापूर्वक आपण आपल्या मनाची इच्छाशक्ती वाढवून घेणं, तर ह्याला आपण संकल्प असं म्हणतो. कारण आपण जेव्हा एखादी सेवा करतो किंवा एखादं पारायण करायचं ठरवतो तर दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी आपण आनंदात करतो, पण आपण संकल्पाशिवाय जेव्हा आपण एखादा पाठ किंवा पारायण करायचं असेल तर आपण हेतू परस्पर दुसऱ्या दिवशी कुठल्याही अडचणी वगैरे आल्या तर आपण ते टाळतो.
पण ते टाळल्या जाऊ नये म्हणून आपल्याला संकल्प करायचा आहे. कारण एक बांधिलकी आपली त्या संकल्पासोबत जोडलेली असते, ते आपल्या कुलदेवतेशी आणि स्वतःशी. कुलदेवता आणि स्वतःला साक्षी ठेवून आपल्याला हा संकल्प करावायचा असतो की जेणेकरून आपण त्यामध्ये कुठलेही अडथळे जरी आले तरी अडथळ्याशिवाय आपण आपलं व्रत किंवा आपलं पारायण किंवा आपला जो काही पूजाविधी आहे तो आपण तो पूर्णत्वास नेऊ शकाल किंवा पूर्णत्वास नेण्याचा म्हणजे मनोमन प्रयत्न करत असतो किंवा ते पूर्णत्वास गेल्याशिवाय आपण शांत बसत नाही. तर संकल्प म्हणजे काय, तर निष्ठापूर्वक आपली इच्छाशक्ती आपण वाढवून घेणं म्हणजे संकल्प करणं. कारण संकल्प केल्यानंतर आपण बांधील असतो आणि बांधील असल्या कारणानं आपण सगळ्या अडचणींना फेस करून आपण ते कार्य पूर्णत्वास नेतो, म्हणून आपली एक बांधिलकी त्या कार्याशी जोडल्या जाते. त्यामुळं संकल्प हा आवर्जून करावा. तर थोडक्यात तुम्हाला संकल्प म्हणजे काय आणि संकल्प का करायचा ही गोष्ट समजलीच असेल. तर आता संकल्प करताना आपल्याला एक पहिल्यांदा मंत्र म्हणायचा असतो. तर ते मंत्र म्हणण्यापूर्वी काय करायचं आहे, किंवा जर तुम्ही एखाद्या व्रतासाठी संकल्प करत असाल किंवा तुम्ही दररोजची पूजा करतानाही संकल्प करत असाल तर आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर आता पाणीच का घ्यायचंय, कारण तर मैत्रिणींनो तुम्हाला माहीतच आहे की सृष्टी ही पंचमहाभूतांनी बनलेली आहे. तर पंचमहाभूत कुठली, तर पृथ्वी, आकाश, जल, अग्नी, वायू या पाच पंचभूतांनी जी बनलेली आहे. तर मग आपण त्यातलं पाणीच का घ्यायचं आहे? संकल्प करताना कधी पण आपल्याला पाण्याची का आवश्यकता असते, तर ते पहिल्यांदा मी सांगते. कारण कुठल्याही कार्याची सुरुवात आपण श्री गणेशाने करत असतो. कारण आपण म्हणतो की कुठलंही व्रत करो, कुठलंही काम करो, तर पहिल्यांदा गणेशाचं पूजन करून घ्यायचं की जेणेकरून आपण जे काम हाती घेतलेलं आहे, आपण जे व्रत हाती घेतलेलं आहे ते कुठलंही विघ्न न येता विघ्नाशिवाय ते आपलं कार्य पूर्ण हो किंवा आपला जे व्रत आहे ते व्रत पूर्ण हो, यासाठी आपल्याला विघ्नहर्ता श्री गणेशाचं पूजन करून घ्यायचं आहे. तर मग पाणी हे गणेश त्याचे अधिपती आहेत, त्यामुळे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. कारण जेणेकरून पाण्याच्या माध्यमातून श्री गणेशाचं पूजन करतो, श्री गणेशांना साक्षी ठेवून, आपल्या कुलदेवतेला साक्षी ठेवून, आपण स्वतःला साक्षी ठेवून आपण गणेशाच्या साक्षीने किंवा सुरुवातीचं पूजन हे गणेशाचं म्हणून आपण पाणी हातात घ्यायचं आहे. कारण पाण्याचा अधिपतीच श्री गणेश आहे, तर म्हणजे आपल्या कार्याची सुरुवात श्री गणेशापासून सुरुवात करायची, म्हणून आपल्याला संकल्पामध्ये पाणी घ्यायचं. आणि त्याशिवाय आपल्याला काय काय लागतं, हळद कुंकू, अक्षदा आणि फूल असेल तर फूल. बाकी सगळ्या गोष्टी गौण आहेत, फक्त पाणी मात्र आवश्यक आहे. तर तुम्हाला मी आधी सांगितलेलंच आहे, गणपती पाण्याचे अधिपती आहेत, त्यामुळे आपल्याला बाकी हळद कुंकू, अक्षदा, फूल नसेल तर चालेल, परंतु पाणी मात्र म्हणजे अत्यावश्यक वस्तू आहे संकल्प करण्यासाठी. तर त्यामुळं आपल्याला पाणी घ्यायचंय आणि आपण घरात संकल्प करतो त्यावेळेस आपल्याकडे बाकीच्या इतर गोष्टी असतातच. एखाद्या वेळेस फूल आपण स्किप करू शकतो, कारण फुलं असतीलच असं नाही. तर मैत्रिणींनो तुम्हाला समजलंच असेल की आपण संकल्पामध्ये म्हणजे पाणी का आवश्यक आहे किंवा पाणीच का घ्यायचंय, तर ह्याचं रिझन तुम्हाला समजलं असेल. बाकीच्या गोष्टी स्किप केल्या तरीही चालतील, परंतु पाणी मात्र आपल्याला कुठलाही संकल्प करताना आवश्यक असतं. तर मग आता हे संकल्प कसा करायचा आहे, तर पहिल्यांदा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचंय आणि त्या वाटीतलं पाणी थोडंसं हातात घेऊन आपल्या चेहऱ्यावरती, अंगावरती, हातापायावरती शिंपडून घ्यायचंय आणि त्यानंतर मग डाव्या हाताने एका चम्मचनी त्या वाटीतलं पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचंय, पाणी पिऊन घ्यायचंय आणि ओम केशवाय नमः असं म्हणायचंय. दुसऱ्यांदाच एक चम्मच पाणी पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातात घ्यायचंय, ओम माधवाय नमः म्हणायचं आणि परत तिसऱ्या वेळेस सुद्धा तीच कृती करायची आणि श्री नारायणाय नमः म्हणायचं. आणि मग 3 वेळेस हे पाणी पिल्यानंतर मग चौथ्या वेळेस परत पाणी आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातात घ्यायचे, त्यात थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यात हळद कुंकू टाकायचे. हळद कुंकू नाही टाकलं तर त्या अक्षदाला जर हळद कुंकू लावलेलं असेल, जेव्हा आपण तांदळाला हळद कुंकू लावतो तेव्हाच त्या अक्षदा बनतात. तर तुम्ही हळद कुंकू नाही वापरलं ना अक्षदा घेतल्या तरीही चालतं. आणि जर तुम्ही फक्त तांदूळ घेतले असतील तर त्यात तुम्ही हळद कुंकू टाकू शकता. आणि मग एखादं फूल असेल घरामध्ये तर ते फूल घ्यायचे आणि ते फूल घेऊन मग डाव्या हातावरती आपला उजवा हात ठेवून मग आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला, तर मी तो मंत्र तुम्हाला सांगते, तर त्यानुसार आपल्याला तो मंत्र म्हणून घ्यायचा आहे. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं मम सकल कुटुंबीनां क्षेमं स्थैर्यं आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्धार्थं पुत्रपौत्रं संततिवृद्धी अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकालं संरक्षणार्थं आदित्यादि सकलं ग्रहपीडा शांतर्थम एवं सकलं कामना सिद्धिद्वारा धर्मार्थं मोक्षफलं प्राप्त्यर्थं श्री स्वामी समर्थ देवता पूजनम एवं व्रतकथा श्रवणं च करिष्ये. तर हा असा मंत्र आहे. तर या मंत्राचं पठण झाल्यानंतर किंवा हा मंत्र म्हणल्यानंतर मग आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला देवाला सांगायची आहे की या हेतूसाठी, ह्या कार्यासाठी मी हे व्रत करत आहे. तर हे व्रत करताना माझं तुम्ही पूर्ण त्याच्या यशसिद्धीपर्यंत न्या किंवा माझं हे व्रत तुम्ही पूर्ण करून घ्या किंवा मी माझ्या ह्या कामाकरिता मी हा संकल्प करत आहे. तर मी अमुक या गावचा आहे आणि माझं नाव हे आहे आणि माझं गोत्र हे आहे. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र सांगू शकता. तर ह्या कश्यप गोत्रातून मी आहे. तर या तारखेपासून या तारखेपर्यंत म्हणजे आजच्या दिवसापासून ते तुम्हाला पुढे किती दिवस करायचे, 21 दिवस, 51 दिवस, जे काही तुमचे 11 दिवस, जे काही तुमचे दिवस ठरलेले आहेत तेवढे दिवस मला हे व्रत करायचं आहे. तर हे व्रत माझं तुम्ही पूर्ण सिद्धीस न्या आणि माझ्याच्यानी जरी शक्य झालं नाही तर तुम्ही हे माझ्याकडून करून घ्या आणि माझं ज्या कामासाठी मी हे करत आहे तर ते कामसुद्धा पूर्णत्वास न्या म्हणून अशी विनंती करायची. आणि मग जे हातामध्ये जे आपण अक्षदा, हळद कुंकू, पाणी घेतलेलं होतं ते पाणी एका रिकाम्या तामणामध्ये किंवा एका प्लेटामध्ये सोडून द्यायचे. अशा प्रकारे एक म्हणजे आपला विधिवत संकल्प पूर्ण झाला असं म्हणतो आपण. तर हे संकल्प करण्याचं महत्त्व काय, तर आपली इच्छाशक्ती दृढ होते. कारण आपण संकल्प केलो म्हणजे त्या गोष्टीशी, त्या कार्याशी आपण बांधील आहोत ही एक मनोमन आपली भावना निर्माण होते. त्यामुळं कितीही अडचणी आले, कितीही समस्या जरी आपल्याला आल्या आपल्या कार्यामध्ये तरी त्या सगळ्या समस्यांवर मात करून आपण ते आपलं कार्य सिद्धीस नेण्याचा प्रयत्न करतो. आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही 11 दिवस 21 दिवसाचं व्रत कुठल्या कामासाठी केलेलं असेल आणि ते काम तुमचं 11 दिवसा 21 दिवसाच्या आतच झालेलं असेल तर अशा वेळेस आपल्याला ते अर्धवट सोडून द्यायचं नाही, कारण आपण ते संकल्प केलेला आहे. आपण आपल्या कुलदेवतेसोबत गणपतीला साक्षी ठेवून, स्वतःला साक्षी ठेवून आपण हे संकल्प केलेला आहे की हे काम होण्यासाठी आपण हे व्रत केलेलं आहे. जर ते काम आधीच झालेलं असेल तर तुम्ही जी काही संख्या बोललेली आहे, जेवढे काही पाठ पारायणाचे बोललेले आहेत किंवा जेवढ्या दिवसाचं तुमचं व्रत आहे तेवढे दिवस ते तुम्ही कंप्लीट करायचं आहे, तरच तुमच्या त्या संकल्पाला अर्थ असतो. कारण एखाद्या वेळेस असं होतं की संकल्प केलेला असतो आणि त्या संकल्पाच्या आधीच म्हणजे तो पूर्ण होण्याच्या आधीच आपलं काम होतं. तर अशा वेळेस बऱ्याच जणी तर अर्धवट संकल्प सोडून देतात, माझं काम पूर्ण झालं तर मग आता पुढं कशाला करू म्हणतात. परंतु नाही, तुम्ही आपल्या कुलदेवतेला एक शब्द दिलेला असतो आणि त्या शब्दाला जागायचं असतं किंवा आपली इच्छाशक्ती दृढ बनवायची असते. त्यासाठी पूर्ण जो काही संकल्प आहे तो संकल्प तुम्हाला पूर्ण करायचा आहे, तो अर्धवट सोडायचा नाही. तर ह्या पद्धतीने आपण कुठलीही सेवा करतो तेव्हा संकल्प सोडायचा असतो. तर मी तुम्हाला आधीही सांगितलं, आपण कुठल्याही संकल्पाशिवाय जेव्हा कार्य करतो तर किंवा एखादा विधिवत पूजा वगैरे करतो तर ती पूजा इंद्रदेवाला प्राप्त होते, म्हणजे त्याचं जे फळ आहे ते इंद्रदेवाला प्राप्त होते. आणि आपल्या पूजेचं फळ, आपल्या कार्याचं फळ जर आपल्याला पूर्णतः आपल्याला हवं असेल संकल्पयुक्त सेवा करा किंवा संकल्प करून मग व्रताची सुरुवात करा किंवा संकल्प करून तुम्ही जे काही तुमचं कार्यसिद्धीस जायचं आहे किंवा जे काही तुम्ही व्रत वैकल्य करणार आहोत त्यासाठी आवर्जून संकल्प करायचा असतो. मग आता ते संकल्प तुम्ही कशाहीसाठी करा. जर विद्यार्थी असाल तर तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी संकल्प करा, कारण आपण असं म्हणतो की नवीन वर्षाचा आम्हाला एक संकल्प करायचा आहे की ह्या नवीन वर्षामध्ये माझं एवढं टार्गेट आहे आणि ते मी पूर्ण करणारच आहे. तर ह्या पद्धतीने ह्यालाच आपण संकल्प म्हणजे काय, इच्छाशक्ती दृढ बनवणं याला थोडक्यात संकल्प म्हणतात. तर आध्यात्मिक गोष्टीचा विचार केला तर आपण पूजेच्या वेळेस असा संकल्प जास्त करतो की म्हणून आपण कुठलंही कार्य तडीस जाण्यासाठी पहिल्यांदा संकल्प करत असतो. तर म्हणून विद्यार्थी दशेत असाल तर आवर्जून तुम्ही संकल्प करू शकता. तुम्ही स्वतःला साक्षी ठेवा, श्री गणेशांना साक्षी ठेवा आणि कुलदेवतेच्या समोर नतमस्तक होऊन तुम्ही संकल्प करायचा आहे की मला ह्या वर्षामध्ये एवढा अभ्यास करायचा आहे, माझं हे अचीव आहे की मला म्हणजे क्लासमध्ये पहिला यायचं आहे किंवा माझी शैक्षणिक प्रगती चांगली झाली पाहिजे, यासाठी मी जे काही मला मेहनत करावी लागणार आहे त्या कठोर परिश्रमासाठी मी तयार आहे. त्या कठोर परिश्रम करण्याचा मी संकल्प करतोय की जेणेकरून माझ्या परिश्रमाला तुम्ही यश द्या, की मी जो संकल्प केलेला आहे तो संकल्प पूर्णत्वास न्या आणि माझा जो ज्या इच्छेसाठी संकल्प आहे तो सुद्धा तुम्ही पूर्णत्वास न्या. म्हणून आपल्या कुलदेवतेला तुम्हाला विनंती करायची. त्यासोबतच जर कुणाला नोकरीसाठी करायचं असेल, तुम्हाला कुणाला संततीसाठी करायचं असेल, मग आता जी काही आपली इच्छा असेल, जो काही आपला हेतू असेल त्या हेतूसाठी जर तुम्ही कुठलं व्रत करत असाल किंवा कुठलं पारायण वगैरे करत असाल तर अशा पूजा विधीमध्ये आपल्याला आवर्जून संकल्प करायचा असतो. तुम्हाला आता लक्षात आलेलंच असेल की संकल्प म्हणजे काय, संकल्प करताना कुठला मंत्र म्हणायचा आहे, संकल्प कशासाठी करायचा आहे, संकल्प अर्धवट सोडायचा का नाही. तर याबद्दलचं तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीच असतील. जर आणखीन काही समस्या असतील तर आवर्जून मला कॉमेंट्समध्ये सांगा. जर मला माहिती असेल तर मी निश्चित तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.